समाज बांधवांच मनपूर्वक हार्दिक धन्यवाद या वार्तांकन करण्यासाठी उदय भिसे यांचं एक माईक या ठिकाणी माई पडलेला आहे कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजनाशी संपर्क करून आपण तो, तो पोस्ट करायचा आहे शांततेत शिस्तीला आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे तुमच्या सर्वांना विनंती राहील सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी शांततेत शिस्ती या मैदानामधून आपण बाहेर पडाशी तुम्हाला सर्वांना संयोजन आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे आपले मोबाईल फोन दागिने मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे जियासी अधिकारी